एका ठराविक रकमेची सरळ व्याजाने आठ वर्षात दामदुप्पट होण्यास व्याजाचा दर दसादशे काय असावा लागेल? एक ठराविक रक्कम आहे, रक्कम तुम्हाला माहीत नाही. सरळ व्याजाने आठ वर्षात किती झाली पाहिजे ती रक्कम? दामदुप्पट झाली पाहिजे. तर दामदुप्पट होण्यासाठी व्याजाचा दर दसादशे काय असावा? दर साल दर शेकडा, म्हणजे व्याजाचा दर तुम्हाला कशामध्ये काढायचा? शेकडेवारीमध्ये, टक्केवारीमध्ये काढायचं, शंभराला प्रमाण काढायचं.
काढायचे.
तर अशा वेळेस काय करायचं, जी ठराविक रक्कम आहे ती किती मानायची?
व्याज
शंभर रुपये मानायची, बरोबर. शंभर रुपये काय झालं? मुद्दल, बरोबर. शंभर रुपये मुद्दल. आता रक्कम शंभरच का मानायची? कारण शंभराला प्रमाण काढायचं म्हणून मुद्दल किती मानायचं? शंभर मानायचं. आठ वर्षात ही दाम दुप्पट होणार आहे, म्हणजे शंभर रुपये मुद्दलावरती व्याज किती येणार? शंभरच रुपये व्याज येणार, बरोबर. त्यावेळेस आठ वर्षानंतर शंभर रुपये मुद्दलावरती शंभर रुपये व्याज येणार, म्हणजेच ती रक्कम किती होणार? दोनशे रुपये होणार. म्हणजेच दाम काय झालं? शंभर रुपये मुद्दलाचं दाम काय झालं? दुप्पट झालं. एक लक्षात घ्या, आठ वर्षात ही रक्कम काय होणार आहे? दाम दुप्पट होणार आहे. म्हणजे हे जे शंभर रुपये व्याज आहे ना, ते किती वर्षात आलं? आठ वर्षात आलं. मग एका वर्षात व्याजाचा दर किती, बरोबर ना? दर साल दर शेकडा. एका वर्षाला व्याजाचा दर किती? आठ वर्षात व्याज किती मिळालं तुम्हाला? शंभर रुपये. तर शंभरला तुम्ही आठ न जर भागलं तर काय मिळतंय तुम्हाला? एका वर्षाचं व्याज मिळते. मग ह्याला आठ न भागलं, आठ एक आठ, आठ एक आठ, दहा मधून आठ गेलं किती राहिलं? दोन. दोन वरती घेतलं शून्य, किती झालं? वीस. आठ दुने सोळा, वीस मधून सोळा गेलं किती राहिलं? चार. आणि खाली किती लिहिलं? आठ. परत चारला आणि आठला भाग जातोय, चार एक चार, चार दुने आठ, बारा पूर्णांक एक छेद दोन. बारा पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच काय? साडेबारा. एकतर असा पर्याय असेल किंवा असा पर्याय असेल. आता एक लक्षात घ्या, आठ वर्षात तुम्हाला व्याज किती मिळणार होतं?
एका
शंभर रुपये. तर एका वर्षात किती मिळालं? साडेबारा. बारा पूर्णांक एक छेद दोन किंवा बारा पॉईंट पाच. एका वर्षात तुम्हाला किती व्याज मिळालं? एवढं. तुम्हाला काय काढायचं आहे? व्याजाचा दर. व्याजाचा दर म्हणजे काय? शंभर रुपये जर मुद्दल असेल तर एका वर्षात किती व्याज मिळणार? मग आपण मुद्दल मानतानाच किती मानले? शंभर मानले, कारण आपल्याला शेकडेवारी म्हणजे शंभराला प्रमाण काढायचं होतं. शंभर रुपये मुद्दलावरती एका वर्षाचं व्याज किती मिळतंय?
शंभर
साडेबारा. म्हणजेच व्याजाचा दर किती झाला? साडेबारा टक्के. पर्याय क्रमांक तीन. समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एक ठराविक रक्कम आहे, सरळ व्याजाने अठरा वर्ष मुदतीत तीन पट होते, तर व्याजाचा दर दसादशे किती? आता मला सांगा, ती रक्कम अठरा वर्ष मुदतीत रक्कम किती पट होणार आहे? तीन पट होणार आहे, बरोबर. मुद्दल किती मानायचं? शंभर रुपये मानायचं.
शंभर रुपये मुद्दल. अठरा वर्षात ही रक्कम तीन पट होणार आहे, म्हणजे शंभरचं किती होणार?
होणार म्हणजे
तीनशे रुपये होणार. म्हणजेच शंभर रुपये मुद्दलाला व्याज किती यायला पाहिजे? दोनशे रुपये व्याज यायला पाहिजे. किती रुपये व्याज येणार आहे? दोनशे रुपये व्याज येणार आहे. आलं लक्षात? मग दोनशे रुपये व्याज किती वर्षात मिळणार आहे? अठरा वर्षात मिळणार आहे. तर व्याजाचा दर दर साल दर शेकडा किती? दर साल प्रत्येक वर्षाला प्रत्येक शंभराला किती? दोनशे रुपये व्याज किती वर्षात मिळते? अठरा वर्षात. एका वर्षाचं व्याज काढायचं म्हणलं तर काय करणार? दोनशेला अठराने भागणार. बेन्नवे अठरा, बेंदाय वीस, शून्याला शून्य, शंभर छेद नऊ. हां, नऊ न भागायचं, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, दहामधून नऊ गेलं किती राहिलं? एक. एकावरती घेतला शून्य, किती झालं? दहा. नऊ एक नऊ, दहामधून नऊ गेलं परत किती राहिलं? एक. वरती लिहिलं, खाली किती लिहिलं? नऊ. अकरा पूर्णांक एक छेद नऊ टक्के. कसं काय टक्के काढलं डायरेक्ट? दोनशेला अठराने भागलं तर एका वर्षाचं व्याज किती मिळालं मला? अकरा पूर्णांक एक छेद नऊ. शंभर रुपये मुदलावरती एका वर्षाचं व्याज किती आहे? अकरा पूर्णांक एक छेद नऊ, म्हणजेच अकरा पूर्णांक एक छेद नऊ टक्के व्याजाचा दर झाला. कारण व्याजाचा दर दर साल दर शेकडा म्हणजे शंभरालाच प्रमाण आहे ना. मुद्दल किती मानले आपण? मुद्दाम शंभर मानले. शंभर रुपये मुदलावरती एका वर्षाचं व्याज किती आलं? अकरा पूर्णांक एक छेद नऊ, म्हणजेच तेवढाच व्याजाचा दर आहे, तेवढं टक्केच काय व्याजाचा दर आहे. आलं लक्षात? जायचं पुढं. तिसऱ्या उदाहरणामध्ये काय दिलं बघा, दर साल दर शेकडा सहा पूर्णांक एक छेद चार दराने एका रकमेची दामदुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? आता काय दिलं तुम्हाला? व्याजाचा दर दिलाय. किती दिलाय? सहा पूर्णांक एक छेद चार. सहा पूर्णांक एक छेद चार म्हणजेच किती? चार सक्क चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस छेद चार. चार न पंचवीसला भागा, चार एक चार, चार सक्क चोवीस, पंचवीस मधून चोवीस गेलं किती राहिलं? एक. एक वरती घेतला शून्य, इथे घेतला पॉईंट, किती झालं? दहा. चार दोन आठ, दहा मधून आठ गेलं किती राहिलं? दोन. दोन वरती घेतला शून्य, चार पंचे वीस. सहा पॉईंट पंचवीस टक्के व्याजाचा दर आहे. आणि एवढ्या व्याजदराने एका रकमेचे किती पट करायचे? दामदुप्पट करायचे, तर किती वर्ष लागतील? एक लक्षात घ्या, अशा गणितामध्ये मुद्दल किती मानायचं? शंभर रुपये. याचा दाम दुप्पट होणार आहे म्हणजेच ह्याच्यावरती व्याज पण किती येणार आहे? शंभरच रुपये, बरोबर. एका वर्षात शंभराला किती व्याज येणार आहे? सहा पॉईंट पंचवीस टक्के व्याजाचा दर आहे ना. व्याजाचा दर किती आहे? सहा पॉईंट पंचवीस टक्के, म्हणजेच एका वर्षात शंभर रुपये मुद्दलाला किती रुपये पंचवीस पैसे व्याज एका वर्षाचं, बरोबर.
एका वर्षात शंभर वरती सहा रुपये व्याज.
आपल्याला किती व्याज मिळवायचं आहे? शंभर रुपये व्याज मिळवायचं आहे. एका वर्षाला व्याज किती मिळतंय? सहा पॉईंट पंचवीस. तर शंभर रुपये व्याज होण्यासाठी किती वर्ष लागतील? शंभराला सहा पॉईंट पंचवीस न काय करायचं? भागायचं. शंभर भागिले शंभर भागिले सहा पॉईंट पंचवीस. आता काय करायचं, याचा पॉईंट घालवायचा. पॉईंट घालवण्यासाठी खाली कितीने गुणावं लागतंय? शंभरनं. तर वरती पण कितीने गुणायचं? शंभरनं. वरती शंभर गुणिले शंभर, खाली शंभरनं गुणलं तर काय येईल? सहाशे पंचवीस. हां, पंचवीसनं भाग जातोय, पंचवीस दोने पन्नास, बासष्टमधून पन्नास गेलं किती राहिलं? बारा. बारावरती घेतलं पाच, किती झालं? एकशे पंचवीस. पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चारी चौक सोळा. किती वर्ष लागतील? सोळा वर्ष लागतील. पर्याय क्रमांक चार. समजलं? <clears throat> काय केलं आपण? एका वर्षाला व्याज किती मिळते आपल्याला? शंभर रुपये मुदलावरती सहा रुपये पंचवीस पैसे. मग आपलं मुद्दल किती मानलं आपण? शंभर रुपये. दाम दुप्पट होणार म्हणजे शंभर रुपये मुदलावरती व्याज किती येणार? शंभर रुपये येणार. मग एका वर्षाला जर मला शंभर रुपयाला सहा रुपये पंचवीस पैसे व्याज मिळते तर शंभर रुपये व्याज मिळण्यासाठी मला किती वर्ष लागतील? तर शंभराला मी कितीनं भागणार? सहा पॉईंट पंचवीसनं भागणार. मग उत्तर किती मिळालं? सोळा. सोळा वर्षात दाम दुप्पट होऊन जाईल. समजलं? जायचं पुढं. चौथ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, सरळ व्याजाने एका रकमेची दामदुप्पट होण्यास साडेबारा वर्ष लागतात, तर त्या रकमेची त्याच दराने चौपट रक्कम होण्यास किती वर्ष मुदत लागेल? लक्षात घ्या, मुद्दल किती मानायचं? शंभर रुपये. याची दाम दुप्पट होण्यासाठी म्हणजेच दाम दुप्पट होणार म्हणजे शंभराची किती होणार? दोनशे रुपये होणार. म्हणजेच शंभर रुपये मुद्दलावरती व्याज किती येणार? शंभर रुपये व्याज येणार. शंभर रुपये व्याज येण्यासाठी किती वर्ष लागतात? साडेबारा वर्ष लागतात. तर ह्या रकमेची म्हणजे ह्या शंभर रुपये मुद्दलाची चार पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? मला सांग, ह्या मुद्दलाची चार पट रक्कम होणार <clears throat> म्हणजे शंभरचे किती रुपये होणार? चारशे रुपये होणार. त्यावेळेस मुद्दल शंभर रुपये आणि त्यातलं व्याज किती असणार? तीनशे रुपये. शंभर रुपये मुद्दलाची ज्यावेळेस चार पट होणार त्यावेळेस शंभरची किती रक्कम होणार? चारशे रुपये रक्कम होणार. म्हणजे शंभर रुपये मुद्दलावरती व्याज किती आलं? तीनशे रुपये व्याज आलं. मग शंभर रुपये व्याज येण्यासाठी साडेबारा वर्ष, तर तीनशे रुपये व्याज येण्यासाठी किती? शंभरच्या तीन पट तीनशे, साडेबाराच्या तीन पट करा ना. साडेबारा गुणिले किती करायचं? तीन. बारा तीन पाचशे पंधरा, पाच आजच्याला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, तीन एक तीन, पॉईंट किती घर सोडून? एक घर सोडून, सदतीस पॉईंट पाच म्हणजे साडे सदतीस वर्ष लागतील. पर्याय क्रमांक तीन. समजलं? जायचं पुढं.
पाचव्या प्रश्नात काय दिलंय बघा, गृहकर्ज घेण्यासाठी पुढीलपैकी कोणती बाब फायदेशीर आहे. ह्याच्यामध्ये पर्यायकट पद्धतीने जायचं आपण, कारण बघा पहिल्या पर्यायात काय दिलंय, पाचशे रुपये मुदलाचे अडीच वर्षाचे सरळ व्याज किती, दीडशे रुपये. आठशे रुपये मुदलाचे तीन वर्षाचे सरळ व्याज एकशे ऐंशी रुपये. साठ रुपये मुदलाचे चार वर्षाचे सरळ व्याज चोवीस रुपये आणि दीडशे रुपये मुदलाचे पाच वर्षाचे सरळ व्याज साठ रुपये. यातली कुठली गोष्ट फायदेशीर आहे गृहकर्ज घ्यायचे घेण्यासाठी? आता एक लक्षात घ्या, गृहकर्ज घेणार त्यावेळेस समजा मला घर बांधायचं आहे, मला घर बांधण्यासाठी कर्ज घ्यायचं, बरोबर. मग गृहकर्ज घेणार त्यावेळेस मला ह्यातली कुठली गोष्ट परवडणार किंवा मला काय परवडणार, परवडण्याचा ज्यावेळेस मी विचार करणार त्यावेळेस मी कशाचा विचार करणार, कमीत कमी व्याजदर कुठं आहे, बरोबर ना. या चारीमधली कुठली गोष्ट परवडते ही जर काढायचं म्हणलं तर काय करावं लागेल, व्याजाचा दर काढावा लागेल, बरोबर. पहिल्या पर्यायात बघा, पाचशे रुपये मुदलाचे अडीच वर्षाचे सरळ व्याज किती आहे, दीडशे रुपये. एका वर्षाचं काढा, दीडशे रुपये किती वर्षाचं आहे, अडीच वर्षाचं, तर ह्याला अडीच न भागायचं. पॉईंट घालवण्यासाठी खाली दहा न गुणलं, वरती पण दहा न गुणलं, किती आलं पंधराशे छेद पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक दीडशे, शून्याला शून्य. एका वर्षाचं व्याज किती आलं, पाचशे रुपयाला एका वर्षाचं व्याज, पाचशे रुपयाला एका वर्षाचं व्याज किती आहे, साठ रुपये. तर शंभरला किती, पाचशेला पाच न भागल्यावर शंभर येते, साठला पण पाच न भागा, किती आलं बारा. तर व्याजाचा दर किती आहे बारा टक्के. पहिल्या पर्यायामध्ये व्याज दर किती आहे बारा टक्के. दुसऱ्या पर्यायामध्ये बघा, आठशे रुपये मुदलाचे तीन वर्षाचे सरळ व्याज किती आहे एकशे ऐंशी रुपये. तीन वर्षाचं व्याज किती आहे एकशे ऐंशी. मग एका वर्षाचं काढा, एकशे ऐंशीला कितीनं भागायचं, तीन न भागायचं, किती आलं उत्तर, तीन एक तीन, तीन सक अठरा, शून्याला शून्य. एका वर्षाचं व्याज किती आलं साठ रुपये. मग आठशे रुपयाला एका वर्षाचं व्याज साठ रुपये, तर शंभरला किती, आठशेला आठ न भागल्यावर शंभर येते, मग साठला पण कितीनं भागायचं, आठ न भागायचं. साठला आठ न भागलं, हां आठ एक आठ, आठी साती छप्पन, साठ मधून छप्पन गेलं, किती राहिलं चार. इथे घेतला पॉईंट चार, वरती घेतला शून्य, किती झालं चाळीस, आठ पंचे चाळीस, किती आला व्याजदर साडेसात टक्के. आता तिसऱ्या पर्यायामध्ये बघा, साठ रुपये मुदलाचे चार वर्षाचे व्याज किती आहे चोवीस रुपये. चार वर्षाचे व्याज चोवीस रुपये म्हणजे एका वर्षाचे किती, चोवीसला चार न भागणार, चार एक चार, चार सक्क चोवीस, एका वर्षाचं व्याज किती आलं सहा रुपये. साठ रुपयावरती एका वर्षाचं व्याज सहा रुपये, तर शंभर रुपये मुदलाला किती मानणार एक्स, साठ, हां शून्याला शून्य कट, सहा दहा, तर इथं पण सहाला किती येणार दहा. किती झाला व्याजाचा दर दहा टक्के. आता चौथ्या पर्यायामध्ये चेक करा, दीडशे रुपये मुदलाचे पाच वर्षाचे व्याज किती साठ रुपये. पाच वर्षाचं व्याज साठ रुपये, तर एका वर्षाचं काढण्यासाठी साठला कितीने भागायचं, पाच न भागायचं.
पाच वर्ष.
पाच एक पाच, सहामधून पाच गेलं किती राहिलं? एक, एक वरती घेतला शून्य किती झालं? दहा, पाच दोन्ही दहा. एका वर्षाचं व्याज किती आलं? बारा, बरोबर. मग लक्ष द्या, एकशे पन्नास रुपये मुद्दलावरती एका वर्षाचं व्याज बारा रुपये, तर शंभरला किती? एक्स मानलं, बरोबर. शून्याला शून्य कट, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा. हां, तिरकस गुणाकार करा, तीन गुणिले एक्स किती झालं? तीन एक्स, बारा दुने चोवीस, तीन गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात चोवीस भागिले तीन, तीन एक तीन, तीन आठ चोवीस. व्याजाचा दर किती आला? आठ टक्के. पहिल्या पर्यायामध्ये किती आला व्याजदर? बारा टक्के. दुसऱ्या पर्यायामध्ये किती आला? साडेसात टक्के. तिसऱ्या पर्यायामध्ये किती आला? दहा टक्के. आणि चौथ्या पर्यायामध्ये किती आला? आठ टक्के. तर सगळ्यात फायदेशीर काय? साडेसात टक्के हा व्याजदर फायदेशीर आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. समजलं?